जय हिंद मित्रांनो, तुम्ही बघत आहे नोकर भरती अपडेट हे यूट्यूब चॅनल आणि मी आहे तुमची शुभचिंतक. चला आज काय जाहिरात प्रसिद्ध झाली आहे ते जाणून घेऊया. शिशु विकास एज्युकेशन सोसायटी नागपूर द्वारा संचालित अनुदानित शाळा संच मान्यतेनुसार खालील रिक्त पदे भरण्यात येत आहे. तर कोण कोणते पद आहे ते सविस्तर बघूया. 1. शाळा शिशु विकास उच्च प्राथमिक शाळा येथे भरती आहे. पदाचे नाव शिक्षण सेवक पूर्ण वेळ वर्ग पहिली ते सातवीसाठी व ह्या पदासाठी शैक्षणिक पात्रता पदवीधर DA TET CTET परीक्षा उत्तीर्ण हे शिक्षण झालेलं असायला हवं. माध्यम मराठी राहील. संवर्ग 1 SC 1 ST यांना प्राधान्य देण्यात येईल आणि ह्या पदासाठी 5 जागा भरणार आहे. पुढील पदांबद्दल जाणून घेण्या अगोदर जर तुम्ही आमचा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे पुढील येणारे व्हिडिओज सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला आता पुढील माहिती बघूया. 2. शाळा शिशु विकास माध्यमिक विद्यालय येथे भरती आहे. पदाचे नाव शिक्षण सेवक पूर्ण वेळ वर्ग 8वी ते 10वी साठी आहे व ह्या पदासाठी शैक्षणिक पात्रता BSc जीवशास्त्र B.Ed TET परीक्षा उत्तीर्ण असायला हवे. माध्यम मराठी असेल. संवर्ग खुला राहील आणि एक पद ह्या जागेसाठी आहे. 3. पदाचे नाव कनिष्ठ लिपिक सेवक हे पद आहे व ह्या पदासाठी शैक्षणिक पात्रता पदवीधर आणि MSc IT संगणक झालेलं असायला हवं. माध्यम मराठी असेल. संवर्ग खुला राहील आणि ह्या जागेसाठी पण एक पद आहे. मित्रांनो, अशी ही छोटीशी जाहिरात आहे. तर इच्छुक उमेदवारांसाठी काही बाबी आहेत त्या काळजीपूर्वक ऐका. 1. शासनाच्या पवित्र पोर्टलमध्ये नोंदणीकृत बुद्ध्यांक चाचणी पात्र उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. 2. इच्छुक व पात्र उमेदवारांनी अर्ज शाळेत जमा करावे व मूळ शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्रासह दिनांक 9 जून 2024 रोजी शनिवारला सकाळी 11 वाजेपासून ते 3 वाजेपर्यंत मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. 3. मुलाखतीचा पत्ता आहे शिशु विकास विद्यालय, वनदेवी नगर, यशोधरानगर मागे, गुलशन नगर, रेल्वे बोगद्याजवळ. शिक्षक मित्रांनो, अशी ही आजची जाहिरात होती. पुन्हा भेटूया पुढील जाहिरातीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.